ते काय आहे, गाय आहे का काय?
गाय म्हैस.
काय?
गाय म्हैस. पाणी हौद आहे का? हे वरडावरडी करू नका रे.
त्यांना पिलू बघ ना.
काय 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 काय?
जा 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 ना तसंच.
थांब की थांब तिथलं.
पिलू बघा. बघ ना, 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 गाडीला काय?
अरे तिच्याकडे कशाला गेली?
मी कशाला गेले? तुमच्याच बैलाला बघून भियायला लागले ते. ते तरी मायापाशी उभं राहायला लागले बघा, आहे का?
या बैलाला बी लागले
काय नाही होत, काय नाही होत, उभं राहा ना, उभं राह.
वासर कळत नसतं त्याला.
भले बारकूस आहे.
लागले ते.
किती दिवसाचा महिन्याच आहे का भाऊ हे?
महिना झाला.
ये इकडे चल चल.
कळत नसतं त्याला.
कळत नाही काय तर कळत आहे बघा ना, उभं राहतंय. त्याला माहिती आहे असं उभं राहायचं कुठं पण.
आणि बैल असता तर लय चपळ निघला.
हो, बैल असता तर चप्पल बी निघला असता अन गायच चपळ असते या, बैल चपळ नसतो येत. त्याला गिन्यान येऊस तर ते चपळ नसतं, बैल तरच गिन्यान गेलेला असतो तो. गाईचं वासराचं पिल्लूच असं चपळ राहतंय माहिती का? ती बी गायच राहते, बैल तर बैलच राहतो या.
मला या पिल्यापेक्षा एक पिलू भारी वाटतं.
ते बघ ना दात कसे आहेत.
ती माहिती का लादी घालती फडकून उभं राहिलं तर.
दात काढ, दात काढ. बेल.
शेंगा आणले भाकरीवर खायला काय?
हा, शेंगात नाही तर ते ते लोकाचा येल आहे ते उपटलेलं आणलं लोकाचं आहे भुईमुग.
ती काय आणलं तिनं येल उठून आलाय. हा,
ये मला
लोकाचं नाही.
इकडे घालतील.
चल.
हाऊस जरा ते.
या इथं सावली आणायचं.
अरे तिकडेच बांधा ना, कुठं सावली आहे म्हणा, बांधा की संगीत.
इथं सावली आहे का?
कुठं इकडं काय?
काय इथं सावली?
इथं बांधा.
सावली आहे पुन्हा पुढे.
छे!
इथं एक वर बांधायचा, इथं एक
लाकूड बांध रे.
या.
बांधायचं,
तरी
काय बैल आहे करा.
पलीकडे इकडे वर बांधायचं.
रे राजे रे राजे क्यों राजे रे क्यों
लय रानात पटांगण आहे इकडे तुम्हाला. हो, लयच मस्त पटांगण आहे. ह्यांच्या माया कुठं आहेत?
त्यांच्या माया बाहेर गेली, तिकडे सावली ना खाली.
रे
ते हे कसं उमराले बघा ना, उमराले भुर भुर करायला, त्याला वाटायला काय काय आले, कोण आले काय माहिती बाडदाना.
नाही ते बाई
आता बाया ते आंबा हितको कसा भोईलाच आहे अजून, त्याला काय त्याला जीव बी नाही आला तर त्याला आंबे आले तर इतके मोठे. धर असं भाकरीचं हे.
बघ ना मध्ये शीन काढ ना जरा, हिंड जरा मध्ये जरा.
हो ना, मग तेच म्हणा लागले. काय विकत आणून लावलेले काय तुम्ही?
ते सगळे झाडं इकडं चालू लावलेत ना,
मध्ये.
खरं हे बघा ना, गोड आहे का आंबट आहे?
50 झाडं आहेत.
तोडीत असते मी जवळ गेला लावल्यावर मला आंब्यापासून.
तिकडे झाडं खायला पलीकडे लय मोठे तिकडे.
हे बघा हे आंबा, हे आंबा बघा, माझ्या टकुऱ्याच्या वरी बी निघाला नाही, टकुऱ्याच्या वरी बी.
हा हा
तरी बी म्हणते कशामुळे कलियुग बघाय बदलाय लागलाय. पहिल्या लहान लहान लेकराला सांगायची गरज लागत नव्हती. हे आंब्याच्या झाडासारखे आताचे लेकर झाले ना, कलियुग असलं झालंय आताच. किती आहेत आंबे ह्याला?
ते
तीन
अरे माव, ते तर बघ
धरलेले
एक तीन,
माव,
आंबे
तीन दोन सहा.
ते तर बघ.
काय नाही, ते काय झालं या झाडाला नव्हते धरायचे.
हा ते तर बुडतच आहे, त्याला तर कायच काय नाही अजून.
ते एक एक चार चार दोन दोन आंबे धरलेले आहेत या झाडाली. आणि ते
बघा ना दादा, ह्याला किती आंबे आहेत माहिती का? हे तीन एक तीन, तीन तीन सहा, तीन त्रिक नऊ आंबे आहेत ह्याला बघा.
हा ते
9-10 आंबे आहेत ह्याला. ये रे इकडं अजून इथं कुठेतरी लयच बाग दिसायला मोठा.
तिकडं तिकडं बघ ना काय जाऊन तिकडं काय बघायचे ते.
दादा लयच बाग केला बरं मोठा तुम्ही. नवरा माया उपाशीच राहते तर मरत उपाशी टाकायचे.
खाली खोलीकडे सगळे झाडच आहेत.
मी तर बागच बघायला हिंडले आता. त्या बघ त्याला बी ह्याच्यामधला एखादा गोड आंबा आहे का नाही? कोणता गोड आहे तेच तोडते आता.
सगळे केसरी आंबे.
मुकदमीन तुम्ही तर बागाला राखा नाहीत बाबा. खरं काय आता तुम्ही राखण असलं तरी काय घेणार, पण गोड कोणता आंबा आहे
ते बीटी आंबा
हो.
सांगा आम्हाला.
अरे अरे तो कोणत्या प्रकारचा आंबा आहे?
<laughs> खरंच राव,
गाठाळून गेलेला.
लय गोड लागते ते पिकल्यावर.
हे तर गोटीच आहे गोटी.
लय.
हे लयच वेगळे तरा तरीचे आंबे आलेत ना तुम्ही.
अरे अरे मी पहिल्यांदा बघितलं हे.
हे तर लयच भारी आहे.
लय दिवसांनी मी आले. पण मुकदमीन हे तुमच्या इकडे कुत्रा बसलेला आहे, बोलता का ते?
अरे हे ते टेंभुर्णातले म्हणे वाटायले.
नाही का बोलत? बोलत असतं तर काय खरं नाही. माझी तर पातळच होती सगळी पुन्हा.
सांगा ते आंबा बघ.
दादा गोड कोणता ह्याच्यातला? गोड गोड खायसारखा भाकरीबरोबर आता.
गोड होय. भाकरीवर खायला मग केसरीच आंबे आहेत ना सगळे, सगळे केसरीत. हे आहे का, हे आहे का
ते गोड आहे तर खाऊन बघितलं का तुम्ही एखाद्या बारीस?
खाते ते सदाबहार आहे ते त्याला.
आणि ह्यो ह्यो आहे का आंबट आहे का? आंबट आहे का
सदाबार
आंबटच आहे तो.
हे आंबट
तो बघताच वाटायला.
आंबट ते.
आंबटच आहे ते. आंबट नगर भाकरीवर खायला.
ह्याच्यातलं तोड एखादा खा. एक दोन तोड.
कोणता पाहिजे दीदी गोड? दीदी ए पुरी कोणता गोड आहे? ह्यो ह्यो आहे ना पण 100%.
दोन.
मला लय आंबट लागलं की पुन्हा मग लय मला हे होतंय.
हेव आहे बघ. हेव नाही पण आहे, हेव आहे.
कोणतं ते म्हणानीस?
हेव गोड आहे. हो.
अरे हे गोड आहे म्हणते दीदी, तुम्ही खाल्ला असेल ना तुम्हाला या
नाही, हेवच गोड आहे आंबा. नाही का रे?
तोडू का?
आज एक घे हा एक घे.
हे सांग सांग इकडे इकडे
गुटी आंबा आहे.
होय,
इकडे.
लगे ओळखीचे आंबे.
सगळेच आंबे केसरी.
मोठा थोडं मोठाच आहे की ह्यो? का पलीकडून आहेत मोठाले?
कोणता आहे तोड, कोणते तोड नाही.
हम्म.
पलीकडून आहेत का मोठाले?
तोड तुला खायसारखं तोड.
तोड, तुला कोणतं तोडायचे ते.
मला तर हेच मोठा दिसायला.
शेतोड हे मोठा आहे.
त्या वरी मोठा एक तिकडं.
ते त्यावर मोठा आहे ते.
तिथं नाही माहित हात पुरत तितक्या लांब तिकडं आहे म्हणून कुठं. अरे इथं आहे, इथं इकडे इकडे इकडे.
आपला पोरं
अरे इकडे इथं लय मोठा आहे.
आपला पोरं जाऊन फिरते.
हे बघ हे बघ रे, हे बघ हे बघ. बस एवढा बस झाला.
तुझा काय मोठा आहे?
एका आज केवढा मोठा व्हायचा आहे
ते मोठे झाड आहेत का?
नाही?
तो नाही का असा मागून असा लांब जास्त असा लांब होता
चल बस झाला. अरे भाकरी बी इकडेच घेऊन आलात काय रे तुम्ही? येडा होत्या बाप मला हाणीन ना बाबा. चल तिकडे इकडे ये.
हा, ते तारा सोडते.
मला काय करायचं?
तारा.
अरे इकडे ये ना.
बरं चला.
चल हे काय करू, गवत तोडून टाकायला लागली वाटतं.
भटकलं हे काम करू करू उन्हात आणत.
या इकडं असं जाऊ दे आता कोणाला पकडत.
तो एक असला तर असं.
या इकडं मुकदम इकडं. तर भावांनी आणि बहिणींना ज्या टायमाला आम्ही बैलगाडी चालू केली ती नवीन पहिल्या स्टार्टला, तर 1 वर्ष 2 वर्ष आम्ही दुसऱ्या मुकदमाच्या मागं होतात. आणि इथं जे आम्ही आलात कामाला आमचे मालक आलेत तर ते आमचे 2 नंबर म्हणजे ते मुकदम पहिले मुकदम बैलगाडीवर आम्ही केला ते गेले. दुसऱ्या बारीस उचल घेतली तर ह्या दादांची उचल घेतली तेव्हा काही दुसरे मुकदम आहेत ते वाडीचे आहेत सांगळे. काय नाव आहे दादा तुमचं? मी तुमचं नाव नाही घेऊ शकत, मला माहिती असलं तरी तुम्ही सांगा. <laughs> तर ह्यांचं आडनाव सांगते मी, सांगळे आहेत. तर हे मुकदम आहेत, मुकदम बाकी ते या लय दिवसाला पैसे न्यायच्या टायमाला मी आलते, त्याच्यावर इकडे आलेच नाही, आताच नाही आले. या या इकडं. ह्यांचे 3 पोर आहेत आणि पोरगी
पोर दोन आहेत,
पोरगी नाही ना? हाय एक पोरगी आहे ह्यांना. 3 पोर आहेत, 2 पोर आहेत, 3 पोर आणि 2 पोरी आहेत.
दोन आहेत.
ह्यांचे दोन पोर होते ते बैलगाडी आमच्या सोबत होते. आणि आता त्यांनी बी सोडली बैलगाडी आणि त्यांच्या पोरांनी बी सोडली. आता शेती आहे, पाणी मस्त झालंय, घरदारा बांधल्यात, आता त्यांनी सगळं सोडलंय. आणि हे बाग बागायत लावून खुशाल आता हेच काम करीत राहिले तर सांभाळायचं त्यांना. तर ह्या काय ह्या मुकदमे नाहीत, आहेत का खुशाल? आता तब्येत लय डाऊन केली या. नीट बसा, राहू दे आपलं असं पाय पिय चोळायचे, बसा नीट. आहेत का खुशाल? तब्येत खराब झाली कसं काय? लय लोड पडला काय? लेकरं लहान लहान असल्यावर लोड असतोय, आता मोठा झाल्यावर त्यांच्या त्यांच्या परपंचाला लागल्यावर लोड नसतोय.
फार तिचं दुखत आहे सारखंच, दवाखान्याचं सारखंच गुडघे न पाय पाय न गुडघे.
काय दुखत आहे? गुडघे? गुडघ्याला काय सांगायसारखं नाही बघा इलाज. पहिलं कामं केलेले तुम्ही दना दना वसा वसा, त्याच्यामुळे काय सांगायसारखं नाही. लिंब पिकले असतात नसते का भाकरीसोबत खाल्लं एखादं घेऊन?
आहे त्यांनी भाऊ पीक हे हिरवी आता लागली, पहिले नाही.
पिकलेले कुठे आहेत नाही की? हा आहेत का पहिले?
सगळे तुला सांगतो 50-45 झाड आहे आंब्याचं.
हो, लय भारी आलीत ना रोप. मी आलते तेव्हा काय नव्हतं ना, ह्या मधली वाट होती का? आता आहे का मधली वाट?
हाय वाट आहे खरं वाडीत.
मधली पहिलं पावलाट
हाय वाट खरं वाडीत.
खरं लयच भारी झाली ना. ते गवत तोडायला येतं बघ बघ बघ, तुझ्या बाप गवत तोडायला येतं, पळ.
ह्याला म्हणते झाड, ह्याला म्हणते झाड.
हम्म? त्याला म्हणतात बाग. पपई बघ कशा पपया. हे बघ ती एक एक आज पिकली का?
हम्म. नाही ते काय हे आहे आता शिक माल लागाय सुरू झालाय.
ओरिजिनल पपया, ओरिजिनल. गवत हिरवगार.
बास की.
थांब की जरासं. कवळं गवत आहे हे. अरे नाही बरं हाणतो ना. एक एक कवळं टाकलं ताण बसते ना खाऊन. एकदा टाकलं मी, एकदा बसल्या उठत नसतं. गवत हिरवगार बागायत बागायत आहे. चला धर इकडं.
ती एक बैलाला टाकतो. ती एक काकरी एक एका बैलाला टाकतो. म्हणजे एकदा खाऊन बसले मी उठत नाही. अर्धा अर्धा टाकतो. हे यार, सरक ना महाग पडते पाहू येऊन खरं मागे. यार, आधी कसं येऊ बाई. मुंगे आहेत का काय रे बाबा इथं? मुंगे आहेत ना.
लाल.
लय चावले रे ना बाबा. एवढे एक ककरी काकरी आणतो. चल ना, चल ना, जायचं ना.